तर मित्रांनो, आपण इथं मक्का टाकून दिलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही मक्का मक्का असं एवढं वाढलेलं आहे मित्रांनो. तर पूर्ण इथं याच्यात आपण टाकून दिलेला आहे मक्का, कारण की जेणेकरून आता दुसरं पीक येण्यासारखं नसल्यामुळे मित्रांनो आपण आपल्या बैलसाठी मक्का टाकून दिलेला आहे खाण्यासाठी, जेणेकरून आपल्याला त्यांना चाराही होईल आणि योग्य दुसरं पीक येऊ शकत नाही, म्हणून त्यांना जेवढं वाढेल तेवढं आपण ते मक्का बैलांसाठी व आपल्या घरी बकरे पण आहेत, दहा बकऱ्या, बकऱ्यासाठी मित्रांनो कामातही येऊ शकतो. अशा पद्धतीने आपण मक्का टाकून दिलेले पूर्णपणे आता उगून गेलेला आहे मित्रांनो. त्याला आपण जवळपास आता पाणी भरायचं बाकी आहे, तर त्याला आपण पाणी आता वाढ एवढी झालेली आहे मित्रांनो, तर पुन्हा आपल्याला पाणी दिल दिलं तर त्याची वाढ आणखी याच्या याच्यापेक्षा जास्त जास्त किंवा वाढ वाढेल. आणि असं उंच झाले का दोन ते ते चार फुटाचं जरी झाले तरी मित्रांनो आपल्या बैलांना आपल्याला नि निळा चारा आपण खाऊ घालू शकतो, हिरवा चारा आपण खाऊ घालू शकतो. म्हणून आपण हे मक्का टाकून दिलेले आहे, जेणेकरून आपला रिकामा पडलं पडण्यापेक्षा शेत त्याच्यात आपल्या बैलांना पण कामात येऊ शकतो खायला हिरवा चारा. आणि परत आपले ब बकरे आहे आपल्याकडे, ते बकऱ्यांना पण खायला कामात येऊ शकतो. म्हणून आपण हे टाकून दिलेला मका आहे मित्रांनो. पाहू शकता आपण सर्व जाड पद्धतीने पेरणी करून घेतली मकाची, जेणेकरून आपल्या सर्व आपल्या पिका पीक म्हणजे आपल्या फक्त बैलसाठी खुराक म्हणून आपल्याला ते खायला आपण टाकलेलं आहे बैलसाला बैलांना मित्रांनो, जेणेकरून आपलं बैलसाठी हिरवा चारा उन्हाळ्यात सहसा आपलं भेटत नाही, तर आपण त्यांच्यासाठी स्पेशल टाकलेलं आहे. बैल असो की आपले बकरे असो, त्यांना स्पेशल आपण मक्का टाकलेला आहे मित्रांनो, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खायला उन्हाळ्यात सहसा भेटत नाही, पण मात्र आपण त्यांना देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि त्याच्यासाठी स्पेशल हा एवढा पूर्ण पट हा मक्का टाकलेला आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी स्पेशल म्हणजे हिरवा चारा खाण्यासाठी असं आपण त्यांच्यासाठी केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.